मल्हार चौक रेल्वे स्टेशन येथे रामनवमी उत्साहात साजरी. विशाल भाऊ खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली रामभक्त भागवत कुरधणे यांनी साजरा केला रामनवमी उत्सव. रेल्वे स्टेशन परिसरातील मल्हार चौक येथे भक्तिमय वातावरणात रामनवमीचा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. भारतीय जनता पक्षाचे श्री विशाल खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली रामभक्त भागवत कुरधने यांनी रामनवमीचा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला. सकाळी अकरा वाजता प्रभू श्रीरामांची आरती होऊन त्यानंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला किशोरजी दारुणकर, मा मारुती शेठ कलागते, सुरेश आप्पा कलागते, कुंडलिक गदादे, संजयजी देशपांडे, गिल्डा साहेब, अजय शिंदे, निलेशजी भांगरे, प्रशांत हातरुणकर, दत्ता दहीहंडे, दीपक लोंढे, सतीश शेठ खैरे, सूर्या विशाल खैरे, यशवंत विकास खैरे, विशाल नागले, कुणाल टेकाडे, आकाश साळुंके, संजय भाऊ वाकचौरे, पप्पू ठोकळे, सौ सुरेखा विशाल खैरे, सौ प्रिया भागवत कुरधने, अश्विनी विजय गायकवाड, वर्षा जाधव, चंद्रभागा जाधव तसेच मल्हार चौक रिक्षा स्टॉप परिसरातील विविध मंडळांचे कार्यकर्ते आणि या भागातील ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुण वर्ग, गणेश जाधव, नितीन मेहत्रे आदी उपस्थित होते.
प्रमाणे मल्हार चौक येथे श्रीरामनवमी, प्रभू श्रीरामांचे जन्म सोहळा अं, हा दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो. विकास सोशल फाउंडेशन व भागवत शेठ कुरधने यांच्या नेतृत्वाखाली हा दरवर्षी हा रामनवमीचा सोहळा करण्यात येतो. येथे म- मोठ्या संख्येने नागरिक आणि भाविक उपस्थित असतात. महाप्रसादाचा सुद्धा या ठिकाणी अं, उपक्रम केला जातो. तरी सर्व अं, भाविकांना श्रीरामनवमी निमित्त माझ्या शुभेच्छा. तसेच भारतीय जनता पार्टी आज स्थापना दिन असल्या कारणाने त्यानिमित्त पण मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज रामनवमी म्हणजे एकदम अ, भारतात म्हणजे एकदम खुशीचा दिवस असतो. तसंच भारतामध्ये सगळीकडे रामनवमी आनंद उत्सवाने साजरा केली जाते. तसे आपण खूप वर्ष झाले की आपण रेल्वे स्टेशन मल्हार चौक येथे रामनवमी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करत असतो. तर इथं येऊन रेल्वे स्टेशन परिसरातील जे नागरिक असतील व विविध भागातील, नगर शहरातील विविध राम भक्त असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या ठिकाणाचे जे आपण आरतीसाठी बोल येतात, त्यानिमित्त सर्व राम भक्तांना व रामनवमीच्या शुभेच्छा देतो. येथून पुढे काळात रामनवमी या जन्म पूर्ण नगर शहरात, महाराष्ट्रात व भारतात सगळीकडे उत्साहात साजरा झाला पाहिजे एवढं बोलून आणि राम भक्तांना परत एकदा शुभेच्छा देतो. व विशाल भाऊ खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी अ, दरवर्षीप्रमाणे त्यांच्या सहायतेने ते मला खूप सहकार्य करतात. अशा सहायतेने मी राम अ, नवमी मल्हार चौकात साजरी करत असतो. येणाऱ्या काळात आपण मल्हार चौक रेल्वे स्टेशन व अखंड रेल्वे स्टेशन परिसरातर्फे परत एकदा राम भक्तांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात पूर्ण रेल्वे स्टेशन पूर्ण भगवामय व शुभमय व अशा होऊन शुभ बाळगतो.